आमचा गौरव भाई लगेच दमलाय.
आपण दमत नसतो, एका दमात कलसुबाई चढलो, एक घोटणं पिता.
मग आता कला थांबा थांबा करतो रे तू. आम्ही वरती आलो नाही, बघा कोण दिसले आम्हाला. यो बघ सागर, बघ. ए सागर, ए सागर. या आणि वहिनीचा मार खाऊन पण आले हो. खाला वहिनीचा मार पण आला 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 आला.
रफ्तार का सौदागर.
हात मोरले वहिनी आहे तुझा कुठं आहे? चोरला चोरला हात मोरलेला. यो विघ्ने आला सागर जाला ना. हे विघ्न्या. गणपतीला घेऊन आणि आपले मित्र परिवार घेऊन आम्ही निघलो आता पुढे. वाटच्या वाटचालीला नाही, पुढच्या वाटचालीला ना रे.
तू बोलशील त्या करा.
आणि पुढं आल्यानंतर घेतल्या काकड्या. काकड्या सोलताना पोरा इकडे खाऊन पण घेतल्या. लाज लज्जा सोरली आई. यानी यानी जास्त सोरले.
काय व्ह्यू आहे! एक, दोन, तीन, चार, पाच, जवळजवळ पाच जण दिसतील तुम्हाला हे बघा. आणि व्ह्यूच बघा फक्त तुम्ही.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आज मी गाडीत बसूनच ब्लॉग चालू केला, कारण की मी चाललोय भीमाशंकरला. म्हणजे पोरा पोरा चाललो आम्ही, दुसरा कोण नाही. <laughs> आता हेच म्हणजे पोरा टी पॉईंटला थांबल्या ना सगळी, तर इथून मी टी पॉईंटला चाललो. गण्यासना जायचे आहे. मग त्यांना घेतल्यानंतर आबाईसा वाटतं पनवेलला गेले, त्यांचं काही काम आहे जरा. तर चला, आजचा ब्लॉग खूप ॲडव्हेंचरमध्ये भरलेला असेल आपला. ॲडव्हेंचर असतील तर काहीतरी होईलच, चिनापट्टी कोणची ना कोणची पोरांची. तर बघत राहा कंटिन्यू. आता आम्ही इथून चालू खांडसला. खांडसला जाऊ, मग त्यानंतर आमची तिथून होईल ट्रॅकिंग चालू, कारण आम्ही भीमाशंकरला ट्रॅकिंग करत चाललो आहे, म्हणजे डोंगर चढत चाललो. चला तर आता आपण टी पॉईंटला भेटू. आणि आपल्या
गणपतीला घेऊन आणि आपले मित्र परिवार घेऊन आम्ही निघलो आता पुढे. वाटच्या वाटचालीला नाही, पुढच्या वाटचालीला ना रे.
तू बोलशील त्या करा.
गण्या काय ऐका ना, आबे वाटतं तिकडं पुढे कुठे बसले? पुढेच बसलं. चला मग आम्ही पुढे आलो आणि इथे कर्जतमध्ये थांबलो वडापाव खायला. मस्त गरमागरम वडापाव टाकल्यात, दोन दोन तरी निपटवून निघू ना गाण्या. <laughs> मस्त आहे की आता चला वडापाव खाव. आणि कसा सेटअप बसलाय वडापावांचा आपल्या, दोन वडापाव दोन चटण्या. इकडे आई पण घेतल्या पण खपला त्यांचा. आणि जस्ट आम्ही आहे ना आता पोचलो इथे. चालू झाले असते असते ट्रॅक आमची. अजून कपडे बिपडे बदललं ना आम्ही, टी शर्ट चेंज करायचे आहेत अजून. तर गाडी पार्किंगसाठी आम्ही विचार करतो. ए तिकडे बोलवतान, फोटो करायला बोलवतान तिकडं. आणि ही बघा आमची सगळी पब्लिक आता रेडी झाली, एकत्र झाली. ही गाडी इकडे लावली आई.
कसं काय गंडी होती का?
बघ रे खा.
गंडी होती का? सगळे पोरांची एक एक झाली आता. चला निघू. आणि आमचा आहे ना अर्ध्यात चढून पण नाही झाला अजून. आमचा गौरव भाई लगेच दमलाय. टेंट आले.
आपण दमत नसतो, एका दमात कलसुबाई चढलो, एक घोटणे पिता.
मग आता कला थांबा थांबा करतो रे तू. एक नंबर फील येतं म्हणजे, पण जरा डागरा पक्की टोचता पायाला, बिनचपलीच आहे म्हणून. बुटा असती तर एक नंबर असते मग. आणि यो पाण्याचा आवाज, झरण्यांचा, पाखरांचा आवाज येतो नॉर्मल फक्त. आपली पोरं सगळी पाठी पाठी पुढं पुढं चाललो आम्ही. रस्ता बऱ्यापैकी आहे, म्हणजे असं काही डागराटापैकी नाही, स्लोप आहे. दाखवतो मी पुढे गेल्यावर वरून तुम्हाला नजारा. आणि यो आम्हाला लागला आता मस्त आहे की खडकाचा रस्ता, पाणी ना म्हणून काही वाटे ना. हे बघा व्ह्यू भारी येतं,
सिनेमॅटिक मध्ये करू का?
नॉर्मल आहे खडक. हे पुरं पण आहे टाकरा. चला आस्ते आस्ते तुम्हाला दाखवितच राहील मी, बघत राहा तुम्ही. हो. जास्त नाही, थोडाच वरती आलो, पण नेक्स्ट लेवल व्ह्यू. हो खतरनाक. आणि पुढं आल्यानंतर घेतल्या काकड्या. काकड्या सोलतान पोरा इकडे खाऊन पण घेतल्या. लाज लज्जा सोरले आहे यानी, यानी जास्त सोरले.
घामाघूम झालो आहे. बोल.
काकड्या नुसत्या सोरायला घेतल्या. निसता गोरा दिसतोय का नाही? खतरनाक रे. आणि काय व्ह्यू, काकडी खायसाठी व्ह्यू भारी आहे आपल्याला. आणि आम्ही आहे ना गणपती मंदिराजवळ पोहोचलो आणि तिथं आरती चालू आहे. आणि आताच आम्ही आहे ना वरती चढता चढता माझी टंगरी मोडता मोडता आले. व्हिडिओला डेंजर, थांबा तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ.
बाबा
आयो यो यो आला पाहिजे.
आलाय का? आलाय तीन आलाय.
सीन येणार.
यो तीन आला तर संपला. बाबा काय ऐकायला करत?
आयुष्य टायमिंगला ब्लॉग बनवायचा तर नाही.
तू पहिले पूर्ण बघ.
कर त्या आयुष्य टायमिंगला ब्लॉग चालू ठेवायचा तर नाही.
आमची बाटलेली बघ. ब्लॉगला येईल.
आम्ही वरती आलो नाही, बघा कोण दिसले आम्हाला. यो बघ सागर, बघ. ए सागर, ए सागर,
ये बघा वरती आलो सागर दिसला आम्हाला. अजून आतमध्ये जाऊन दाखवतो बघा कुठे तो. बघा सागर फोकस ना रे. हे बघ, ए सागर, हे बघतोय सागर, बोलल्या बोलल्या बघला त्यांनी.
यो बा, यो विघ्ने आला सागर जाला ना. हे विघ्न्या, हे विघ्न्या, सागर झाला आणि विघ्न्या आला. आणि तो बघा कुठे झाला रे. यो बघा अनिकेत वरती चढले. यो बा अनिकेत इथे वरती चढले. आणि नेक्स्ट लेवल व्ह्यू खतरनाक वाटतं इथं बसून. यो इकून घर दिसतं. यो बा फोटो सेशन चालू आहे यांचा. नुसता दऱ्या खोऱ्यातून आणि आम्ही निघलो धरण्या धरण्यातून. त्या भावासने मला काठी दिली, लय मजा आली. माझी काठी घेऊन कोणतरी पुरे याला आणि काठी दिली. आणि यो व्ह्यू, पाणी पडल्यावर लय या वाऱ्या असेल हो. सगळे तिकडं फिरतान फिरतान आब्या कुठे झाला काय माहिती, तिकडं बट्ट पाण्यात बसले. आणि आम्ही घेतला इथं स्टार फूट कापाला 20चा एक आंबट डोस एकच जे एक दोन दे, दोन दे दादा. आणि आता आमची पब्लिक आहे ना बऱ्यापैकी चढल्यानंतर आहे ना वरती जेवायला बसल्या ना सगळी. हास ना जरा, तुझा थोबार तर 4 दिवस झाले बांबले रे. हे भाई, हे आमचा ब्लॅक लेबल.
या आणि वहिनीचा मार खाऊन पण आले हो. खाला वहिनीचा मार पण आला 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 आला.
रफ्तार का सौदागर.
हात मोरले वहिनी आहे तुझा कुठं आहे? सोरला सोरला हात मोरलेला.
जेवून घेतो आम्ही आता वडापाव. वडापाव ना भाजी चटणी प्लस कुरकुऱ्या.
काय व्ह्यू आहे. 1, 2, 3, 4, 5, जवळजवळ 5 झरणं दिसतील तुम्हाला हे बघा. आणि व्ह्यूच बघा फक्त तुम्ही.
आहे का ही मजा कुठंच नाही, फक्त ट्रॅकिंग केल्यावर समजतं. जेव्हा डोंगर चढाल तेव्हा समजेल. हा अजून लय वरती जायचं आहे आम्हाला, पण ठीक आहे होईल, करू पार. एवढा केला तर एवढा करू. मुश्किल है सफर मेरे शिवा. काय व्ह्यू, काय मजा आहे, खतरनाक ना रे तुषार. हे कसा व्ह्यू आहे, डायरेक्ट दरी, बसायला एकच जागा, खतरनाक वाटतं. आता आम्ही दोघं आहे ना मस्त की इथे एन्जॉय करते ही दरी. यो व्ह्यू खतरनाक जबरदस्त वाटतं पण ना.
पाऊस पडत असतो तर एक नंबर
डगर भारी भेटले म्हणा एकच. हे बघा व्ह्यू डायरेक्ट दरी, पण खतरनाक वाटतं, मजा आहे. पाऊस असताना थोडासा तर अजून मजा आली असती ना रे.
हा ये वॉटरफॉल.
अजून हे धबधबा अजून दिसले असतं. जवळजवळ 12 धबधबे आहेत, पण 5 असं पक्क जोरा जोरानं वाहतात. तुम्हाला मी पहिले व्हिडिओ दाखवलं ते, पण ह्यो बसलो नाही ना, एक नंबर व्ह्यू येतं. बच्चा भेटला फायनली.
आई तुला उजेर बघ कसला भरतो असे सगळे कोण उजेर आहे.
त्यालाच घेऊन जा. अमोलदा एक तर चल, नाही तर दोघांना पाचशे पाचशे देऊन जा.
हा
500 असते तुमची वाटी नसतं आलं. चल तरी चालेल, नको येऊ, चल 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 आता.
तुझा खर्च आम्ही केला, चल आता वर्षी तुला 500 भरून देता, चल
ये बघ द्या खरं टाकी टाकी. येता कुठे आहे थोडा.
बरोबर आहे ना? अजून तुला 500 भरून देता, तू आमच्या बरोबर चल, रोकडा इथं कॅश.
हा शाळा काटे विटे घेऊन मी. 500 देऊ का?
समजून जरा जरा पोटाची दशा आमचे.
चल चल.
यो आम्हाला डचू देऊन इकडे कुठेतरी चरलेला आणि बाजून कुठेतरी द्यायला ना म्हणा कुठं जायचं ना बोलतो, काम आहे बोलतो, ओटी करायची, ओटी करायची तुला ओटी.
नाही काय बोललेलं आपल्याला, मी येणार ना. हा हा. बाजू बाजू बाजू.
हा आणि आम्ही पुढं आलो, नुसतं झरणंच झरणं, पण लय भारी वाटतं, एक नंबर. आणि चालू रस्ता कुठंच काय नाही, झारा बिरा पारल्या ना तशी लय, पण विवच आहे ना. बरीच जण आम्ही पण वर्षी पाणी पडते, फक्त जास्त पाणी नाही पडत, नॉर्मल आहे. लोक अंगबिंग धावतात. अमोलला भेटलो आणि आस्ते आस्ते चाललो आता डीप जंगलान तिकडं. आता वरती वरती चढत चाललो आम्ही, कोणीच ना सोबतीला, एकटाच राहिलो, मागं पण ना पुरं पण ना कोण, म्हणजे पुरं थांबल्या नाही, पण ठीक आहे ओके, आस्ते आस्ते चढू आपण. चला आणि जवळजवळ डीप जंगलात पोचलो. जंगल बघा खतरनाक, झरणं ते लयच. किती वाजता झरणं असेल आपलं?
7-8 असेल.
ते तिकून गेलो 13-14 आहे. चला आलो, हे धुका उकरत चालले बघा. अजून अजून भर हे धुका बघ इकडं बघ हो. वा नाईस व्ह्यू. जे हे बघायची ज्याला हिंमत आहे ना, हे बघायची ज्याची अपेक्षा आहे ना, एवढा वरती यावा भीमाशंकरला त्याने यावा, तेव्हा त्या डोंगरापासून तो डोंगरापासून ते या डोंगरापर्यंत लांब लचक यावा, पण यो व्ह्यू बघायला भेटणार आहे 100%.
त्यांनी भजन करायला यावं.
हा आम्ही एवढा आतमतीन आलो ना की त्या झाडांमध्ये तो धुका अटकले तो बघा किती धुका अटकलाय, पूर्ण जंगल. कसा आहे एकदम भयासून. बरोबर आहे तुझंच. हो यो काय दिसतं धुक्यान तू थोडासा, एकदम भयासून काम, जंगल ना अख्खा पूर्ण. आणि आता आहे ना आमचा यो यो एक डॅम पार करून झाले, खारी पूर्ण खाई
आणखी
आधीवाला नाही
बेकार हवा, बुलटी आउट आहे डायरेक्ट.
कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना?
आता 15 पाठवू.
अजून आवरत करायचं आहे.
यो व्ह्यू पण मन प्रसन्न. आणि जस्ट आम्ही पोचलो भीमाशंकरला. आता उतरतो पायऱ्या खाली. ही दर्शनाची लाईन आहे एवढी. आम्ही तिकडे चाललोय पुढं. असते असते. आम्ही आहे ना मंदिराच्या आवारणात पोहोचलो. पाठीमागं मंदिर आहे. आता चाललो आम्ही रूम बघायला. बघू, हे बघा मंदिर पाठीमागं आहे, दिसतंय बा कसा धुका आहे असा दिसतोय. काय आहे? मांग मंदिर पाठीमागे. आता चालू रूम बघायला आम्ही. आणि आताच आहे ना आबाईचा फोन आलता, आम्हाला रूम भेटले. डबल बस स्टँड पर्यंत चालत जायचं आहे आता. तर गेल्यावर तिकडे बघू काय. आम्ही आताच आहे ना फ्रेश वगैरे झालो आणि डायरेक्ट निघलो दर्शनाला, कारण की उद्याचा काय सोमवार आहे, सांगता नाही काहीच. तर आमचा विचार त्याच आहे की डायरेक्ट आपण आहे ना अंगबिंग करूनच बरं दर्शनाला जाऊ. तर आता निघलो आम्ही. तिकडे आबय पाठीमागे आहे, तुषार आहे, पुरं गौरव जेले. चला पटापट निघू. कसा दर्शन भेटतं तसे आहे. मंदिर बंद नाही झाला ना पाहिजे, कारण की टाईम भरपूर झाला आम्हाला आंघोळ बिंगोल करायला. चला, जर काही क्लिप भेटल्या दाखवायला तर दाखवू नक्कीच, नाहीतर मग नाही जमणार. आणि आम्ही आता आहे ना अजून इकडं प्रवेशद्वाराजवळ पण पोचलो ना. लाईनीला उभा आहे कधीपासून, लय मोठी लाईन आहे. तिकडं पुढी गेले पुढी.
काय याने बसवला.
आम्ही आहे ना देवाच्या आवारणात आहो. दर्शनातून निघल्यावर कुठंच जेवायला काय भेटेना. यो ज्या सॉस पराठा खावा, जबरदस्त सॉस पराठा हे असं असतं. तोर फोर. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आमचा आपला सॉरी भीमाशंकरचा आजचा दुसरा दिवस आमचा. आणि आता आमचा दुसऱ्या दिवसाची ट्रॅक चालू होईल आमची उतराची. म्हणजे दर्शन वगैरे कालच झालं, ते तुम्ही बघलं असेलच. रात्रीत दर्शन करून घेतलं आम्ही. आता उतरायला निघलो आम्ही. हवा टाईट आहे, पायांचा चुतोरा झाले डायरेक्ट.
नाही, गुप्त भीमाशंकर, गुप्त भीमाशंकरला जायचंय.
गुप्त भीमाशंकरला ना जायचं.
कॅन्सल.
एक घंटा अर्धा घंटा जायला, अर्धा घंटा यायला. उतारशील कधी तू? 12 वाजवलं इथं.
कॅन्सल. माझा मी तर कॅन्सलच बोलवतो, तुम्ही ऐकतच नव्हतं.
त्या आमचा तुषारचा आणि माझा प्लॅन झाले पुढचे हप्त्यान किंवा श्रावण संपायचे पहिले ना रे? बुधवार गुरुवार पकडायचा, म्हणजे बुधवार पकडायचा असा एक वार, मंगळवार बुधवार नाही यायचा.
खाऊ चला बाई, भूक लागली.
तर चला डायरेक्ट उतरू. हवा टाईट आहे एकदम. आम्ही काल आहे ना लवकरच दर्शनातला लाईन बघा, तिथून तर इकडं पूर्ण इथवर लाईन आहे. अजून पुढं आहे, दाखवतो तुम्हाला मी.
कमानी जवळ पोचलो. इथून आतमातून तर बराच जायला लागतं, तिकडं पार बस स्टँड पर्यंत लाईन आहे. पाठीमागं पाठीमागं बस स्टँड पर्यंत लाईन आहे अख्खी डायरेक्ट. तर आम्ही चाललो इकडून घरच्या वाटेला. चला बरं. आल्यानंतर आहे ना पोरा थांबली वडापाव खायला आणि गरमागरम वडापाव करायला लावल्या पोरांसाठी. अशी अपेक्षेने बसल्यान वडापाव भेटेल म्हणून.
अपेक्षा आहे की परत उलटा नको होणार.
एकच अपेक्षा आहे बोलतो, परत उलटा नको होऊन दे बोलतो. आता हे पका वाकलाय.
ऐ, ये देखो इसका हालात.
क्रॅम्प मारले मादरच.
किकाल किकाल.
नाही रे बाबा, चिखलाची हिंमत ना. असं बेकार मारले ना, डेंजर.
कल बोलेगा कोई चलो तो क्या बोलेगा?
ई काठी उसका पाटा. आता ना शिव बोललो, हे पोरं आहेत माझ्या बरोबर. अर्ध्या ना शिव बोललो, लय पाणी आलं. हे कसं वाटतं रे? नाही हो, पाणी वाहायलाच लागला आता, कायमचाच लागला हो. हा बाबा, काही सपोर्ट दिलेला आहे. एवढा पाणी आले ना आता डेंजर. पाणी प्लस धुका. ये ना भाऊ,
आता ब्लॉग बघतो ना, ब्लॉग बघायला लागतो मग.
पाणी प्लस धुका. चला असते असते आता. आलो आलो, चला रे बाबा. काल काल बिन चपलीची आला तो समजला ना काय होतं.
खरा नाही.
आणि तो तिथून आलो आम्ही. एक झाला, दोन झाला, तो तिसरा डोंगर पार केला. अजून दोन करायचं आहे. कसा आहे हत्या? ते आलो, ती घरा दिसतात. अजून तिथं उतरायचं आहे, पण व्ह्यूच आहे. थकवा आहे ना, असा व्ह्यू दाखवतोय ना का डायरेक्ट गायब होत आहे. बऱ्यापैकी आहे सध्या, बरं वाटतं. हे सगळं पुढे गेलं. आणि आताच आम्ही आहे ना, म्हणजे मी पोचलो इथं जरा कडेपठाराजवळ नॉर्मल. पुढं खाई यो रस्ता असा. ही सगळी गेल्या पुढं, मीच मागं आहे. व्ह्यू आता प्लेनच लागले, पण बारीक बारीक जे खडं भरताना हवा टाईट केले डायरेक्ट. एकदम बारीक बारीक खडं आहेत ना, पाय असं रुपताना, कारण काल पण पायानं या खड्यानं चाललो ना, बेकार. या सगळ्यांनी ॲडव्हेंचर खूप चांगला आहे हो. पण एकच विषय आहे, बुटा वगैरे सेफ्टी किट घेऊन या, कारण कुठं कुठं आहे ना बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे तुम्ही पाय बी स्लिप व्हायची भीती असतं. आता नॉर्मल रस्ता लागले, मी व्हिडिओ बनवली. आता आम्ही पहिले उतरताना आहे ना एवढा बेकार हालत झालती.
फक्त बारीक बारीक खरं जे पडतात ना तेच. बिनचपलीचा कोण येत असेल तर यावंच नका. पारदर्शक पाणी, पका घाम फुटलेला पारदर्शक पाणी, हवा टाईट डायरेक्ट. उतर ना.
उतराची हिंमत नाही माझ्या. आवर पाय दुखतान ना.
माझी तर अशी आवडायला झाली ना, पण हे पाण्यान जरा बरं वाटले, डोक्यावर ना येत, पण ठीक आहे.